दिल्ली इथं होणाऱ्या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी पैलवान श्री सई सुहास पाटील यांची निवड. सिंधुदुर्ग इथं झालेल्या राज्य शालेय शासकीय कुस्ती स्पर्धेमध्ये सई पाटील हिनं नेत्रदीपक यश मिळवलं आहे. तिची दिल्ली इथं होणाऱ्या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. ती उशांत क्रीडा व्यायाम मंडळ संचालित आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच उत्तमराव पाटील कुस्ती केंद्रामध्ये सराव करते आहे. ती आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच छत्रपती पुरस्कार प्राप्त उत्तमराव पाटील यांचे तसेच दीपक पाटील, सुहास पाटील, सुशांत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करते आहे. ते सर्व NIS प्रशिक्षित आहेत. ती फिनिक्स इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आठवीत शिकते आहे. तिनं चार कुस्त्या करून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तिची निवड दिल्ली येथे होणाऱ्या 58 किलो स्टाईलमध्ये होणाऱ्या शालेय स्पर्धेसाठी झालेली आहे. तिच्या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे. तिला राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळण्यासाठी येणाऱ्या स्पर्धेमध्ये विजय संपादन करून घेण्यासाठी सर्वांच्याचकडून शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.